आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. तीन महिन्यांचं वेतन थकल्यानं जालना जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांचं आंदोलन, कार्यालयाला ठोकलं टाळं. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीत खेड तालुक्यातल्या सुमारगड किल्ला परिसरात दरड कोसळली. पायवाटेवरच्या लोखंडी शिडीचं नुकसान, किल्ल्यावर पोहोचण्याचा मार्ग बंद. वाशिममधून पहिल्यांदाच दिव्यांग वारकऱ्यांचा पंढरपूरला पायी पालखी सोहळा. पंधरा वारकरी चारशे किलोमीटरचा पायी प्रवास करणार. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं अकोल्यात आगमन. पालखीचा दोन दिवस मुक्काम. अकोल्यात भक्तिमय वातावरण. माता रुक्मिणीचं माहेरघर असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर इथून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या माता रुक्मिणीच्या पालखीचं अमरावती शहरात उत्साहात स्वागत. कोविडचे रुग्ण पुन्हा आढळू लागल्याच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यात संपूर्ण यंत्रणा पुन्हा कार्यान्वित. मनुष्यबळाचं प्रशिक्षण सुरू. ऑक्सिजन प्लांटचं मॉक ड्रिलही पूर्ण. आणि जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाचा अहवाल सादर. चौकशीत अठरा कोटींचा अपहार झाल्याचं आढळून आलं, अशी जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर अर्जुन इरियागायसी यानं आठव्या फेरीत अमेरिकेच्या फॅबियानोचा पराभव केला. विश्वविजेता.